नमस्कार. आज मी एका महत्वाच्या आणि संवेदनशील विषयावर बोलायला आलोय. अर्थात यावर मला कोणतंही भाष्य करायचं नाहीये, प्रकरण काय आहे ती माहिती सांगायची आहे. मंडळी, काय आहे, आपण रामायण, महाभारत किंवा अन्य कथा वाचतो, ऐकतो, पाहतो, त्यातून काही बोध घेतो का? कैकईनी दशरथाला सांगितलं, रामाला राज्य नको, भरताला राज्य द्या आणि रामाला वनवासाला पाठवा. दशरथाला कैकईचं म्हणणं अनिवार्यपणे ऐकावं लागलं. पित्याला आणि मातेला राज्य नको वाटतंय, रामाने राज्य सहजपणे सोडलं. ठीक आहे, पुढे सगळं रामायण घडलं. राम चक्रवर्ती सम्राट बनून राज्याभिषेक झाला आणि प्रजेला वाटलं सीता पवित्र आहे, असावी ती रामाची पत्नी म्हणून अयोध्येमध्ये. रामाने सीतेला वनवासात परत सोडलं. जेव्हा कंसाचा वध झाला, कंस मारल्या गेला, तेव्हा मथुरेवरती उग्रसेनाच्या राज्यामध्ये वारंवार आक्रमण होऊ लागली. जरासंध हा आक्रमण घडवून आणत होता आणि त्यात मथुरा असुरक्षित झाली. कृष्ण आहे म्हणून हल्ले होत आहेत असं मथुरेतल्या लोकांना वाटू लागलं आणि कृष्णानं मथुरा सोडली. हो, आत्ता आत्तापर्यंत गोरोबा काका जेव्हा भजनात तल्लीन होऊन चिखलात आपल्याच मुलाला तुडवतात तेव्हा गोरोबा काकाची बायको म्हणते, पांडुरंगाची शपथ आहे तुम्हाला, माझ्या अंगाला हात लावाल तर हातही लावू नका. गोरोबा काकांनी पांडुरंगाची शपथ म्हणून बायकोची इच्छा नाही म्हणून बायकोच्या अंगाला हात लावणं सोडलं. मी ही उदाहरणं यासाठी देतोय की इच्छा नाही, विरोध आहे असं म्हटल्यावर ते पद तात्काळ सोडून द्यावं, ही आमची अध्यात्माची परंपरा आणि याच परंपरेचा पायीक होण्याची पात्रता अंगी यावी म्हणून सदैव प्रयत्न करणारे आम्ही. झालं, आता जरा पुढे जातो. साल होतं दोन हजार चोवीस, म्हणजे मागचं दहा मार्च. दहा मार्च दोन हजार चोवीस ला या घटनेचा प्रारंभ होतो. बीड जिल्ह्यातलं नारायणगड नावाचं देवस्थान, या देवस्थानाला धाकटी पंढरी म्हणून ओळखलं जातं. इथे हजारो नव्हे लाखो भाविक प्रत्येक एकादशीला नतमस्तक व्हायला जातात. पांडुरंगाच्या पुढे आपण नतमस्तक होऊन आशीर्वाद घेऊन अत्यंत शुद्ध अंतःकरणाने परत येतात. दहा मार्च दोन हजार चोवीस ला या नारायणगडावर एक बैठक बसली. या बैठकीमध्ये नारायणगडाचे महंत प्रमुख शिवाजी बाबा यांनी ट्रस्टींसमोर एक पर्याय ठेवला की आता मला माझा उत्तराधिकारी नेमायचा आहे.
शिवाजी बाबांनी उत्तराधिकारी म्हणून आपल्याच नात्यातल्या संभाजी बाबाला नियुक्त केलं. आता शिवाजी बाबांनी संभाजी बाबांचं नाव आग्रहानं सांगितलंय म्हटल्यावर अकरा मार्चला तशी अधिकृत घोषणा झाली. ट्रस्टीला ते नको असेल तर मी गड सोडून जातो असंही बाबा म्हणाल्याचं सांगण्यात येतं. अकरा मार्च दोन हजार चोवीसला संभाजी बाबांची नियुक्ती झाली आणि संभाजी बाबा हे शिवाजी बाबांच्या नात्यातले होते, पुतण्याच ते. आता हे संभाजी बाबा ज्या गा मठावर आधी होते तो कोणता? तर बीड जिल्ह्यातल्याच गेवराई तालुक्यातलं मादळमोही गाव. या मादळमोही गावातल्या म्हणजे नारायणगडाच्या अधिपत्याखाली असलेल्या मठावर हे बसलेले होते. बरं, जे शिवाजी बाबा श्रद्धेय आधीच्या महादेव बाबांच्या आधी जे होते ते मादळमोहीवरच, म्हणजे मादळमोही संस्थानावरून शिवा शिवाजी बाबा आले, त्याच संस्थानावरून शिवाजी बाबांचा नातलग संभाजी बाबा येणार. बरं, हे प्रकरण एवढ्यावर नाही थांबत आहे. संभाजी बाबा त्यांचे पुतण्या नारायणगडावर नारायणगडाची सगळी व्यवस्था बघण्यासाठी याच शिवाजी बाबांच्या भावाचा नातू काम करतोय. तर पंढरपूरच्या मठाचं काम बघायला शिवाजी बाबांचे मामा आहेत. म्हणजे पंढरपूरच्या मठाचं काम शिवाजी बाबांचे मामा बघणार, उत्तराधिकारी म्हणून पुतण्या काम बघणार आणि याच मादळमोहीवर आणखी एका पुतण्याची नियुक्ती करून मोकळे होणार. भाचे, पुतण्या, मामा या सगळ्यांचाच हा कारभार. म्हणजे शिवाजी बाबांच्या नात्यामध्येच पुढचा सगळा काळ हा गड राहील अशी व्यवस्था करून ठेवण्यात आलेली. यावर बाकीच्या कोणाचा आक्षेप असायचं कारण नाही, पण या गडाशी श्रद्धा असणाऱ्या पंचक्रोशीतल्या गावांचा मात्र विरोध येऊ लागला. मग कधी बेलुऱ्यातून हा विरोध तर कधी अन्य गावातून हा विरोध. या विरोधाला अधिकच स्वरूप घेतलं ते मागच्या वर्षीपासून. लोकापवाद चर्चा सुरू झाली की संभाजी बाबा सावकारकी करतात, जाहीरपणे बैठकांच्या मधून अशी विधानं येऊ लागली. संभाजी बाबांचं व्ही I P राहणं लोकांच्या नजरेत खटकू लागलं. संभाजी बाबा आपल्याच पद्धतीनं सगळी कामं करू लागले. आत्ताच्या माहितीनुसार नारायणगडावर साधारणतः बावीस कोटी रुपयांची विकासाची कामं सुरू आहेत. या बावीस कोटी रुपयांच्या विकासाच्या कामाला आणणारे व्यक्ती कोण हे तपासून बघितलं पाहिजे. ट्रस्टींच्या यादीमध्ये बळीराम गवते, अनिल जगताप जे शिवसेनेचं काम बघतात, सी ए व्यवसायानं सी ए असलेले बी बी जाधव, गोवर्धन काशीद किंवा राजेंद्र जगताप या सगळ्यांनी मिळून प्रयत्न करून ही विकास कामांची मोठी गंगोत्री नारायणगडावर आणली.
बरं, ही विकास कामं गडाच्या वेगवेगळ्या माणसांनी पूर्ण करावीत असं अपेक्षित असताना महा शिवाजी बाबांनी बसून ही कामं संभाजी बाबाच्या एका मित्राला देणे दिली आणि जो जिनिंग चालवतो असा एकच माणूस गडावरची वेगवेगळी बावीस कोटीची विकास कामं करतोय. म्हणजे आर्थिक लाभ सुद्धा एकाच व्यक्तीला आणि त्या व्यक्तीकडून अजून कोणाला हे लोकांच्या समोर येऊ लागलं. आता गडाचे आर्थिक सूत्र एका व्यक्तीच्या हातामध्ये, गडाच्या सगळ्या व्यवस्थापन एका परिवाराच्या हातामध्ये, आणि वारंवार हा प्रश्न उपस्थित केला की मी गड सोडून जातो असं बोलणं लोकांना खटकायला लागलं. बरं, उत्तराधिकारी म्हणून कोणीतरी अन्य नेमला जावा असं वेगळ्या लोकांच्या मनात होतं. ही जागा होती उत्तराधिकारी म्हणून नियुक्त केलं जावं अशी लोकभावना जी होती ती होती अन्य एका महाराजांच्या विषयी, जे तपोभूमीमध्ये तपोवन भूमी म्हणून चाळीस पन्नास मुलांना सत्यवान लाटे महाराज जे वैदिक धर्माचं शिकवण देतात, वारकरी संप्रदायाचे शिकवण देतात, त्यांना उत्तराधिकारी नेमावं असं ट्रस्टींना पंचक्रोशीतल्या ग्रामस्थांना वाटत होतं. पण सत्यवान लाटेंना उत्तराधिकारी व्हायचं नाही असं तिथल्या काही लोकांनी परस्पर सांगून टाकलं आणि सत्यवान लाटेंना उत्तराधिकारी करण्याच्या ऐवजी संभाजी बाबांना उत्तराधिकारी नेमावं असंही सांगून टाकलं. आता सत्यवान लाटेंना जेव्हा विचारलं जाईल तुला उत्तराधिकारी व्हायचंय का बाबा, आणि ते जर म्हणाले की हो, तर काय करा, मग सत्यवान लाटे या मार्गातून बाजूला सरकले पाहिजेत यासाठी डावपेच आखायला सुरुवात केली. वारे नावाच्या एका गृहस्थाने सत्यवान लाटे महाराजांच्या वरती एक केस करून टाकली मारहाणीची, सत्यवान लाटेनी तुफान मारल्याची. या केस नंतर जनभावना अधिक प्रक्षुब्ध झाली आणि या वारेनी कोर्टात जाऊन केस वापसही घेऊन टाकली. पण तोपर्यंत सत्यवान लाटे महाराजांची जी बदनामी व्हायची ती होऊन गेली होती. या सत्यवान लाटे महाराजांच्या तपोवन भूमीत जाऊन गोंधळ घातला गेला. इतका गोंधळ की हरिपाठ चालू असताना, हरिपाठाचा मुलं अध्ययन करत असताना बुटा सगट जाऊन, खेटरा सगट जाऊन तिथे सगळी नासधूस करण्यात आली. सत्यवान लाटेंनी पुन्हा आवाज करू नये यासाठीची केलेली व्यवस्था कोण करत होतं, या हल्ल्यामागे कोण होतं याचा विचार झालाच पाहिजे आणि त्याचा शोधही झालाच पाहिजे. अशा स्वरूपामध्ये आवाज बंद करण्याची प्रक्रिया, आपले मनमाने करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे हे लक्षात आल्यावर याच महिन्यातल्या चोवीस तारखेला, तेवीस तारखेला मोठा जमाव नारायणगडावर जमा होऊन उत्तराधिकाऱ्याला विरोध करू लागला.
आता या उत्तराधिकाऱ्याला केला जाणारा विरोध आता गडाला सहन होत नाहीये. याला जातीय स्वरूप देण्याचा प्रयत्न होतोय. नारायणगड हे प्रत्येकाचं श्रद्धास्थान आहे. नारायणगडावरच्या भजनातून त्या पांडुरंगाची, विठ्ठलाची आराधना व्हावी, भगवान शिवाची आराधना व्हावी असंच वाटत होतं. ज्ञानदेव तुकोबाचा गजर तिथं व्हावा, तिथे तुकारामांची अभंग गायली जावीत, तिथे एकनाथांच्या भारुडांना गायलं जावं, तिथे अन्य संतांच्या अभंगांना गायलं जावं, रामकृष्ण हरीचा जयघोष असावा, विठोबा रुक्माईच्या गजरात तो परिसर आनंदून नावून निघावा असं वाटत असताना गडाचे प्रमुख लोक मात्र एका जातीसाठी संघर्ष करणाऱ्या माणसाला आधुनिक संत म्हणण्यात मग्न होते. आणि इथे खरी गडबड होत होती. गडाला जातीच्या भोवती बांधलं जात होतं आणि हाच हीच गोष्ट या गडावरचे वाद वाढवायचं कारण ठरत होती. हे वाढू नयेत हीच अपेक्षा आहे. अशा वादातून एखादं श्रद्धेचं ठिकाण बदनाम होऊ नये, एखाद्या श्रद्धेच्या ठिकाणावर काही लोकांची श्रद्धा आणि काही लोकांचा तिरस्कार होऊ नये, काही लोकांना हे स्थळ आपलं नाही असं वाटू नये, कारण तिथे पंढरीचा राणा वास करतो. त्या पंढरीच्या राणासाठी तरी किमान या गडाचं अभेद्य असणं, एकत्रित असणं आवश्यक आहे. आणि जेव्हा आमच्या पुराणात एवढी उदाहरणं आहेत, पहिल्या मुद्द्यावर येतो की लोकाला नको वाटतंय म्हणून सोडून द्यायचं, ही जी वृत्ती आहे ती वृत्ती इथेही असली पाहिजे. पंचक्रोशीतल्या ग्रामस्थांना अमुक एक बाबा उत्तराधिकारी नको वाटतोय, तर अध्यात्माचा वारसा सांगणाऱ्या बाबांनी मला नको हे उत्तराधिकारी पद म्हणून मोकळं झालं पाहिजे. तेवढा मनाचा मोठेपणा हे बाबा लोक दाखवतील एवढीच अपेक्षा. नमस्कार.